घरचं एज्युकेशन बॅकग्राऊंड नसल्यामुळं एकंदरीत 12वीच्या वेळेला झाली त्यावेळी फक्त माझ्या डोक्यात एवढंच होतं की पुण्यातलं जे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहे COEP, त्याला जर आपण ऍडमिशन घेतलं तरच आपल्या आयुष्याचं सार्थक होऊ शकतं असं मला वाटायचं.
हं. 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 बर. हां.
पण तो सर्रास चुकीचा माझा विचार करण्याचा भाग होता. पण त्यावेळेला मी 12वी झाल्यानंतर JEE करण्यासाठी गॅप घेतला आणि त्यावेळेला मी ओपन युनिव्हर्सिटीला ऍडमिशन टाकून ठेवलेलं होतं.
हं.
आणि ज्या वेळेला JEEचा माझा जो गॅप घेतलेला वर्ष होता त्यात अभ्यास केला, पण म्हणावं असं मला यश भेटलं नाही.
हं. गुप्ता महाराष्ट्रात कधी आले? तुमचं मूळ गाव कोणतं?
सर, आमचं असं बेसिकली ओरिजिन पडतं उत्तर प्रदेशमध्ये मिर्झापूर.
हं.
सर्वांना माहीतच असेल मिर्झापूर.
हां.
मग आमच्या आजोबांच्या काळी त्यांनी आपल्या उपजीविकेपोटी इथं कराडमध्ये स्थलांतर केलं आणि तेव्हापासून आमची तिसरी पिढी आता कराडमध्ये स्थायिक आहे.
हं. बर.
इंटरव्ह्यू मधला एक किस्सा सांगतो सर.
हं.
ज्या वेळेला देवानंद शिंदे सरांनी विचारलं की महाराष्ट्र खरोखर प्रगतशील राज्य आहे का म्हणून, त्यावेळेला मी त्यांना हो म्हणलं, येस सर, प्रगतशील राज्य आहे.
हं.
मग त्यांनी पुरा विचारले की कुठल्या क्षेत्रात प्रगतशील आहे.
हं.
मी त्यांना सांगितलेलं की पायाभूत सुविधा असतील, उद्योगधंद्याच्या निर्मितीसाठी योग्य असं वातावरण असेल, मुबलक असं मनुष्यबळ असेल.
हं.
तर त्यावेळेला त्यांनी मला असं क्रॉस केलं की महाराष्ट्र एवढं डेव्हलप नाही म्हणावं तेवढं.
हं. हं.
तर म्हणलं नाही सर, ऑब्व्हियसली महाराष्ट्र हे खूप डेव्हलप स्टेट आहे. मग त्यांनी विचारलं कुठल्या राज्यांच्या तुलनेत, तर मला पहिल्या डोक्यात आलेलं ते मी सांगितलं की उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या तुलनेत महाराष्ट्र हे डेव्हलप्ड स्टेट आहे म्हणून.
हं. हं. हं.
घरच्यांनी कधीच मला कुठल्या गोष्टीसाठी असा फोर्स केला नाही की ही गोष्ट करू नको.
हं.
सुरुवातीपासून त्यांनी मला जो मी कुठला निर्णय घेईल त्याचा आदर केला आणि त्यांनी मला त्या गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहन दिलं.
हं. हं.
आणि हे माझं यश म्हणण्यापेक्षा मी असं समजतो की माझ्या आई वडिलांचं, माझ्या भाऊ बहिणीचं आणि एकंदरीत समाजात ज्यांनी मला कळत नकळतपणे मदत केलेली त्यांचं यश आहे.
हं.
असं ज्या वेळेला मी माझी जर्नी असं मागवून बघतो त्यावेळेला असं वाटतं जर या सर्वांचा असं म्हणजे सपोर्ट नसतं तर मी इथं बसू शकलो नसतो.
हं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेच्या PSI podcast या कार्यक्रमात मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच 1 ऑगस्ट 2024 ला PSIचा निकाल लागला आणि त्या विद्यार्थ्यांना इन्फिनिटी तुमच्या समोर घेऊन येत असतं. आज आपल्याबरोबर आहेत मनोज गुप्ता सर. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गुप्ता कसे काय PSI झाले, तर त्याविषयी सरच जास्त बोलतील.
नमस्कार, माझं नाव मनोज गणेश गुप्ता. मी मूळचा सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील सैदापूर गावचा रहिवासी. माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण जागृती विद्या मंदिर बनवड येथून झालं आणि माझं कॉलेजचं शिक्षण यशवंतराव चव्हाण सायन्स कॉलेज कराड येथून झालं.
मग तुम्ही कधी गुप्ता महाराष्ट्रात कधी आले? तुमचं मूळ गाव कोणतं?
सर, आमचं असं बेसिकली ओरिजिन पडतं उत्तर प्रदेशमध्ये मिर्झापूर. सर्वांना माहीतच असेल मिर्झापूर.
हा.
मग आमच्या आजोबांच्या काळी त्यांनी आपल्या उपजीविकेपोटी इथं कराडमध्ये स्थलांतर केलं आणि तेव्हापासून आमची तिसरी पिढी इथं आता कराडमध्ये स्थायिक आहे.
बर. म्हणजे सर जरी मूळचे मिर्झापूरचे गुप्ता जरी असले तरी ते खऱ्या अर्थानं मराठी माणूस आहेत, कारण त्यांचं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण मराठी माध्यमातून कराडसारख्या तालुक्यात आणि एका गावातून झालेलं आहे. सरांच्या वडिलांचा व्यवसाय वडापाव विक्रीचा व्यवसाय आहे. आता आपण सरांना अभ्यासाबद्दल जरा प्रश्न विचारणार आहोत. सर, तुम्ही स्पर्धा परीक्षेचा निर्णय कधी घेतला की आपल्याला स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा आहे?
हां सर, तसं तर माझं स्पर्धा परीक्षाकडं वळण्याचं म्हणजे एक ऍक्सिडेंटच असा म्हणावं लागेल, कारण की घरचं एज्युकेशन बॅकग्राऊंड नसल्यामुळं एकंदरीत 12वीच्या वेळेला झाली त्यावेळी फक्त माझ्या डोक्यात एवढंच होतं की पुण्यातलं जे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहे COEP, त्याला जर आपण ऍडमिशन घेतलं तरच आपल्या आयुष्याचं सार्थक होऊ शकतं असं मला वाटायचं.
हम्म. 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 बर. हा.
पण तो सर्रास चुकीचा माझा विचार करण्याचा भाग होता. पण त्यावेळेला मी 12वी झाल्यानंतर JEE करण्यासाठी गॅप घेतला आणि त्यावेळेला मी ओपन युनिव्हर्सिटीला ऍडमिशन टाकून ठेवलेलं होतं.
हम्म.
आणि ज्या वेळेला JEEचा माझा जो गॅप घेतलेला वर्ष होता त्यात अभ्यास केला, पण परत म्हणावं असं मला यश भेटलं नाही आणि मला त्या COEPला काही ऍडमिशन भेटलं नव्हतं.
हम्म. हम्म.
Then त्यानंतर एक वर्ष असाच गेला माझा आणि आमच्या इथली स्नेहा कदम म्हणून दिदी आहे, ज्याला मी मेंटॉर मानतो, आणि तिचं MPSCतून एका पदी सिलेक्शन झालं आणि त्या मग तिच्याच मार्गदर्शनानं मी आपला इकडे येण्याचा निर्णय घेतला.
हम्म. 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 हम्म.
तिला सगळी अभ्यासाची दिशा वगैरे विचारली आणि मी एकंदरीत अभ्यासाचं नियोजन वगैरे केलं आणि आज मी तुमच्यासमोर बसलेलो
हम्म. हा तुमचा कितवा अटेम्प्ट होता?
आहे. सर, हा माझा एकंदरीत दुसरा अटेम्प्ट होता. दुसरी प्रिलिम्स आणि दुसरी मेन्स.
ओके, म्हणजे पहिली पण मेन्सला होता तुम्ही.
हो सर, मी पहिली प्रिलिम्स पण क्लिअर होतो आणि मेन्सला मी माझा मार्क ओपन जनरल मधून असल्यामुळं 2 मार्क पायी माझा निकाल गेलेला.
हम्म. बर. तुमची स्ट्रॅटेजी काय होती? म्हणजे तुमच्या दोन अटेम्प्ट मध्ये तुम्ही प्रिलिम पास आहात, तर प्रिलिम काढण्यासाठी काय स्ट्रॅटेजी होती तुमची?
Yes sir. सर, प्रिलिम्स काढण्यासाठी सर्वात महत्वाची बुक लिस्ट तुमची आणि क्वेश्चन पेपरचा अनालिसिस.
हम्म. हम्म.
जर तुम्हाला प्रॉपर बुक लिस्ट माहीत असेल आणि क्वेश्चन पेपरचं जर तुम्ही अनालिसिस केलं असेल तर प्रकरण तुम्हाला जाणून येतं की त्यामध्ये कोर एरिया कुठला आहे प्रश्न विचारायचा.
हम्म.
मग जर तुम्हाला आयोगाचा प्रश्न विचारण्याचा एरिया माहीत आहे, बुक लिस्ट माहीत आहे, तुमच्या पुढं ते प्रिव्हियस इयरचं क्वेश्चन पेपर आहे. प्रिव्हियस इयरचं क्वेश्चन पेपर सर मला स्पर्धा परीक्षा क्षेत्रात एक लाईट हाऊस असल्यागत वाटते.
हम्म.
जर तुमच्यासमोर प्रिव्हियस इयरचं क्वेश्चन पेपरचा अनालिसिस योग्य रीतीने केलेलं असेल तर तुम्ही कमी वेळात या क्षेत्रात यश असं संपादन करू शकता. तर मी मग प्रिलिम्स वेळेला अभ्यास करताना माझ्यासमोर तेच होतं, एक प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं अनालिसिस, प्रॉपर बुक लिस्ट आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक सातत्य.
हम्म.
आणि त्या गोष्टीच्या बळावर मी अभ्यास केला, सातत्य ठेवले अभ्यासात. आणि त्याचबरोबर एक्झाम हॉलमधनं विद्यार्थ्यांचं टेम्परामेंट ते खूप मॅटर करतं, कारण अभ्यास तर सर्वजण करतात, पण सरते शेवटी जे एक्झाम हॉलमधलं टेम्परामेंट असतंय, जो आपण लक म्हणतो ना, जर तुमचं माइंड शांत असेल तर सगळ्या बाबी तुमच्या बाजूने घडून येतात.
हम्म. हम्म.
आणि जर तुम्ही असं व्हायबल असाल, टेम्परामेंट तुमचं एक्झाम हॉलमध्ये योग्य नसेल, तर तो तुमचा निकाल कुठं ना कुठं तरी 1 मार्क पाय 2 मार्क पाय जातो.
हम्म.
या सगळ्या गोष्टीकडे मी लक्ष बारकाईने दिलं होतं आणि त्याचाच परिणाम की मी पहिल्या प्रिलिम्समध्ये पण पास होतो. मेन्समध्ये ओपन जनरलमध्ये असल्यामुळे माझा निकाल 2 मार्कांपायी गेलता, पण त्या सर्व चुका मी भरून काढल्या आणि दुसऱ्याच प्रयत्नात मी आज तुमच्यासमोर. हो.
बर. अभ्यास करत असताना तुम्ही काही नोट्स तयार करत होता का?
सर, मी अशा नोट्स वगैरे तर तयार केल्या नाहीत. ज्या बुक वगैरे आहेत त्यामध्येच मी अंडरलाईन करायचो. आणि जर टेलिग्रामच्या माध्यमातून असेल किंवा इतर युट्यूब वगैरे असेल ज्याच्यावर मी व्हिडिओ वगैरे बघायचो, तर मला ॲडिशनल पॉईंट वगैरे गावले तर ते माझ्या मी डायरीमध्ये वगैरे लिहून ठेवायचो.
बर.
पण अशी मी कधी वेगळी नोट्स काढण्याचा अट्टाहास वगैरे केला नाही.
बर. आणि मुख्य परीक्षेचा अभ्यास कसा केला? त्यातल्या त्यात विशेषतः मला मराठीबद्दल विचारायचं आहे, कारण की तुमच्या घरातली सगळी पार्श्वभूमी हिंदीची असेल, तुम्ही मराठीचा अभ्यास कसा केला?
Yes sir. जरी पार्श्वभूमी हिंदी असली तरी आमच्या घरात पण सर मराठीच बोललं जातं आणि मराठीच आमची मातृभाषा आहे.
बर. बर.
आणि मराठी मदर टंग असल्यामुळं असं काय जास्त प्रॉब्लेम आला नाही सर मला.
हम्म. हम्म.
जे प्रिलिम्सला केलं तर तेच मी मेन्सला पण केलं.
हम्म.
प्रथमतः PYQ सगळे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपरच्या मी प्रिंट वगैरे काढून वगैरे घेतले.
हम्म.
त्यानंतर मोरा आंबे सरांचं बुक असेल ते टॉप टू बॉटम म्हणजे बुक पहिल्यांदा केलं. Then त्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं अनालिसिस आणि क्वेश्चन सॉल्विंग वगैरे भरपूर केलं आणि टेस्ट सिरीज वगैरे पण मी खूप सारे सोडवलं.
हम्म. सर, तुम्ही लॉचा अभ्यास कसा केला?
सर, लॉच्या अभ्यासाला मी पुण्यामध्ये क्लास लावला होता आणि त्या क्लासच्या एकंदरीत notes, question paper solving, previous year question paper, test series वगैरे या सर्वांचा एकंदरीत ह्याच्यानं मी लॉचा पण अभ्यास पूर्ण केला.
बर. हम्म. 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 बर. सर, ज्या वेळेस तुम्ही सांगितलं की तुम्हाला जेईची तयारी करत होता तिथं तुम्हाला कमी मार्क पडले आणि दरम्यानच्या काळात तुम्ही गॅप घेतला होता, तेव्हा तुम्ही YCM मध्ये ऍडमिशन टाकलेलं होतं आणि अल्टिमेटली तुम्ही नंतर निर्णय घेतला की मला स्पर्धा परीक्षांचा आता अभ्यास करायचा आहे, तर घरच्यांची काय प्रतिक्रिया होती?
हो सर. हो सर. हो सर.
त्यांनी सपोर्ट केलता का?
हो सर. घरच्यांनी कधीच मला कुठल्या गोष्टीसाठी असा फोर्स केला नाही की ही गोष्ट करू नको.
हम्म.
सुरुवातीपासून त्यांनी मला जो मी कुठला निर्णय घेईल त्याचा आदर केला आणि त्यांनी मला त्या गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहन दिलं.
हम्म. हम्म.
आणि हे माझं यश म्हणण्यापेक्षा मी असं समजतो की माझ्या आई वडिलांचं, माझ्या भाऊ बहिणीचं आणि एकंदरीत समाजात ज्यांनी मला कळत न कळतपणे मदत केलेली त्यांचं यश आहे.
हम्म.
असं ज्या वेळेला मी माझी जर्नी असं मागं वळून बघतो त्यावेळेला असं वाटतं जर या सर्वांचा असं म्हणजे सपोर्ट नसतं तर मी इथं बसू शकलो नसतो. तर हे यश सर मी त्या सर्वांना मी समर्पित करतो.
बर. आणि ग्राउंडची प्रिपरेशन कुठं कराडमध्ये केली का पुण्यात केली?
सर मी ग्राउंडची प्रिपरेशन कराडमध्येच केली.
बर. आणि कशा पद्धतीनं, काय सोपं होतं तुमच्यासाठी ग्राउंड करणं का अवघड होतं?
हा सर, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यावर्षी 2-2.5 वर्ष म्हणजे जिमचं वगैरे आणि मला तर व्यायामाचा छंद असल्यामुळे मला ग्राउंड कधी एवढं अवघड वाटलं नाही. आणि आम्हाला ग्राउंड क्वालिफाईंग होतं आणि त्याच्यामुळं मला इतकं असं 100% द्यावं असं वाटलं नव्हतं. फक्त मी वरवरच करायचो आणि त्यात पण मला ग्राउंडला सर 89 मार्क आहे.
बर, चांगले मार्क आले होते. आणि मुलाखतीला पॅनल काय कुणाचं होतं आणि त्याची मुलाखतीची तयारी कशी केली?
सर मुलाखतीची तयारी मी कराडमधूनच केली. आमच्या कराडमध्येच क्लास 2-3 क्लासवाले आहेत, त्यांच्याकडे मी मॉक वगैरे दिले आणि मॉकमध्ये मला त्यांनी चुका वगैरे दाखवून दिला, त्यावर मी भरपूर असं काम केलं आणि एकंदरीत त्याचा सर्व सर्व ज्ञानाचा उपयोग मला माझ्या इंटरव्ह्यूच्या दिवशी झाला. आणि मला इंटरव्ह्यूचा सर देवानंद शिंदे सरांचं पॅनल होता. इंटरव्ह्यूला
काय अनुभव होता सरांचा तुमचा?
हा, इंटरव्ह्यूला ज्ञान तुमचं असं पारखलं जात नाही. ज्ञान वगैरे जी बघायची प्रोसेस आहे ती प्रिलिम्स आणि मेन्सला असं संपून गेलेली असते. इंटरव्ह्यूला फक्त एक तुमचा कॉन्फिडन्स किंवा हजरजबाबीपणा या गोष्टी बघितल्या जातात. आणि इंटरव्ह्यू मधला एक किस्सा सांगतो सर. ज्या वेळेला देवानंद शिंदे सरांनी विचारलं की महाराष्ट्र खरोखर प्रगतशील राज्य आहे का म्हणून, त्यावेळेला मी त्यांना हो म्हणलं, येस सर प्रगतशील राज्य आहे. मग त्यांनी पुरा विचारले की कुठल्या क्षेत्रात प्रगतशील आहे, तर मी त्यांना सांगितलेलं की पायाभूत सुविधा असतील, उद्योगधंद्याच्या निर्मितीसाठी योग्य असं वातावरण असेल, मुबलक असं मनुष्यबळ असेल. तर त्यावेळेला त्यांनी मला असं क्रॉस केलं की महाराष्ट्र एवढं डेव्हलप नाही म्हणावं तेवढं. तर म्हणलं नाही सर, ऑब्व्हियसली महाराष्ट्र हे खूप डेव्हलप स्टेट आहे. मग त्यांनी विचारलं कुठल्या राज्यांच्या तुलनेत, तर मला पहिल्या डोक्यात आलेलं ते मी सांगितलं की उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या तुलनेत महाराष्ट्र हे डेव्हलप्ड स्टेट आहे म्हणून. मग त्यांनी त्याच्यावर मला क्रॉस करायला सुरुवात केली की नाही खरोखर आपल्या महाराष्ट्रापेक्षा उत्तर प्रदेशमधले रस्ते वगैरे छान आहेत म्हणून. तर मग मी म्हणलं की नाही सर, उत्तर प्रदेशपेक्षा आपल्या महाराष्ट्रातले रस्ते छान आहेत. तर सर मला सारखं सारखं म्हणत होते तुम्ही खोटं बोलताय, खोटं बोलताय. Then sir ते शेवटी मी सरांना म्हणलं की सर आमचं प्रॉपर ओरिजिन उत्तर प्रदेशमधलंच आहे आणि आता रिसेंटलीच मी आमच्या नातेवाईकांच्या नगलाला गेलो त्यावेळेला मी माझ्या उघड्या डोळ्यांनी परिस्थिती बघितलेली आहे. तर मग सरांनी विचारलं की उत्तर प्रदेशमध्ये ओरिजिन कुठलं, तर मग मी सरांना हसून सांगितलं की सर उत्तर प्रदेशमध्ये आमचं ओरिजिन मिर्झापूर आहे. मग सर हसून म्हणले म्हणजे तुम्ही कालीन भैयाच्या गावचं की.
<laughs>
एकंदरीत म्हणजे असा हसत काय चालता, पण ती गुंड प्रवृत्तीच्या माणसांना प्रमोट करायला नको म्हणून मी म्हणलं सर ते त्या वेब सिरीज मधलं काल्पनिक पात्र आहे. मग सरांना पण ते पटलं आणि असं म्हणजे एकदम हसत खेळत इंटरव्ह्यू झालता.
बर बर. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की मुलाखतीला तुमच्या नॉलेजपेक्षा तुम्ही कशा पद्धतीनं त्याला सामोरे जाता ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत.
सर, आता आपण पूर्व परीक्षेबद्दल बोललो, मुख्य परीक्षेबद्दल बोललो. मला तुम्हाला एक हा प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी तुम्हाला इन्स्पायर करणारं कोणतं व्यक्तिमत्व आहे?
सर, म्हणजे मी ज्या व्यक्तीच्या मार्गदर्शनानं अभ्यास सुरुवात केली तेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं इन्स्पिरेशन होतं.
हम्म. हम्म.
स्नेहा रामचंद्र कदम म्हणून आहे.
हम्म.
त्या दिदीचं ग्रुप सीचं जे टॅक्स असिस्टंट म्हणून पद आहे ते होतं, पण त्या दिदीनं जे मला पाठबळ दिलं होतं, जे मार्गदर्शन केलं होतं ते खूप मोलाचं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला नाही वाटत की त्याच्याशिवाय पण मी या स्पर्धा परीक्षेत एवढ्या कमी वेळेत असं यश संपादन केलं असतं.
हम्म. बरं. सर, जी नव्यानं अभ्यास करणारी मुलं आहेत, म्हणजे 2025ला राज्यसेवेला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न येणार आहे आणि काही लोक आता कंबाईनचा कोरली अभ्यास करतील, नव्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, कशा पद्धतीनं सामोरे गेलं पाहिजे?
नव्या विद्यार्थ्यांना सल्ला देण्या अगोदर मी सर जे जुने विद्यार्थी आहेत ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांना एक सल्ला देऊ इच्छितो की प्रत्येकजण कॅमेरासमोर येऊन पोस्ट मिळाल्याचा आनंद व्यक्त करताना म्हणतात की हा माझा पहिल्याच अटेम्प्टमध्ये पहिल्याच प्रयत्नातलं यश आहे वगैरे.
हम्म. हम्म.
भरपूर सारे असे नवीन लोक आहेत, नवीन विद्यार्थी आहेत जे तुमच्या फक्त त्या एका व्हिडिओकडे बघून या क्षेत्राकडे वळणार आहेत.
हम्म. हम्म.
सो तुम्ही त्याचं भान ठेवा आणि त्यांना म्हणजे नवीन जनरेशन येणारी आहे या क्षेत्राकडे, त्यांना पण एक म्हणजे रियालिटी स्पर्धा परीक्षेची दाखवून दिली पाहिजे की जरी पहिला प्रयत्न जरी असला तरी त्यामागं अभ्यास 2.5-3 वर्षाचा अभ्यास आहे.
हम्म. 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 बरोबर.
या प्रोसेसला खूप वेळ लागतो, पेशन्स ठेवावे लागतात आणि ती नव्या जनरेशनला माहीत नसल्यामुळं ते चटकन एखाद्याचा व्हिडिओ बघून किंवा घरच्यांच्या सांगण्यावरून चटकन निर्णय घेतात आणि सर ते शेवटी आयुष्यातले त्यांच्या उमेदीची 3-4 वर्ष निघून गेल्यानंतर कळतं की जे आपण सुरुवातीला अभ्यास करताना बघितलेलं स्वप्न आणि आत्ताची रियालिटी यामध्ये खूप फरक आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर सर्व बाजूंनी विचार करून या क्षेत्राकडे या आणि जर तुम्ही निर्णय घेतला असेल या क्षेत्राकडे येण्याचा तर चांगला निर्णय आहे, पण तो निर्णय योग्य करून दाखवण्यासाठी जिद्द, सातत्य, चिकाटी ठेवा. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे प्रिव्हियस इयरचं क्वेश्चन पेपर हे MPSC क्षेत्रात लाईट हाऊस असल्यागत आहे.
हम्म.
प्रिव्हियस इयरचं क्वेश्चन पेपरचं अनालिसिस करा, प्रॉपर बुकलिस्ट ठेवा, अभ्यासात सातत्य ठेवा, यश तुमचंच आहे. माझ्यासारखा जर विद्यार्थी इथं तुमच्या समोर बसून जर बोलत असला तर निश्चितच माझ्यापेक्षा तुमची घरची परिस्थिती वगैरे सर एकंदरीत चांगला असणार आहे आणि मी जर हे संपादन करू शकत असलो तर नक्की तुम्ही पण करू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
हा,
सर, अजून एक प्रश्न. सध्या सोशल मीडियाची खूप चर्चा असते, विद्यार्थी सोशल मीडियाला खूप ॲडिक्ट आहेत, मग ते फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, आणि त्याच्यामुळे काय होतं की अभ्यासाकडे फार दुर्लक्ष होतं.
येस.
याच्यातून कसं बाहेर पडलं पाहिजे?
प्रथमतः जर तुम्ही स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे येणार असाल तर ती सोशल मीडिया साईडवरून तुमचं सगळे अकाउंट वगैरे डिलीट केलं पाहिजे. डिलीट नाही करू शकत असाल तरी ॲप वगैरे तरी अनइन्स्टॉल केलं पाहिजे. कारण जो अभ्यासाला देणारा जो आपला महत्वाचा कालावधी आहे, महत्वाचा वेळ आहे, तो किती जरी आपण नाही म्हणलं तर ते आपल्या बॅक ऑफ the माइंडमध्ये त्याच गोष्टी चालत राहतात. आणि 5 मिनिटासाठी आपण जरी मोबाईल घेतला आणि ते कुठला ॲप तुमच्या मोबाईलमध्ये सोशल मीडियाचं ॲप्लिकेशन वगैरे असेल तर 5 मिनिटाचं 1 तास झालेला पण विद्यार्थ्यांना कळत नाही.
नाही, ते आपण स्क्रोल करतच राहतो.
हा, रील्स वगैरे आणि ते त्यांचं म्हणजे ॲपचं डिझाईन पण तसंच प्रकारे असते. जर आपण म्हणजे जो कंटेंट कन्झ्युम करतो त्याच्या ओरिएंटेडच सगळा तुम्हाला फीड म्हणजे हा, मग आपल्याला तो मोह पण आवरत नाही बघण्याचा.
फीड येतं ते.
म्हणून जर स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे येणार असाल तर त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म पासून दूर राहिलं पाहिजे.
बरं, तुम्ही सर आता म्हणला की सोशल मीडिया प्लॅटफॉर्म पासून दूर राहिलं पाहिजे. मग जर आपण फेसबुक, इन्स्टा आणि इतर जे आहेत ते बोललो, ट्विटर असेल किंवा एक्स असेल, पण सोशल मीडिया ज्या प्लॅटफॉर्मवर येतो इंटरनेटवर, त्या इंटरनेटचा आपल्या अभ्यासासाठी कसा उपयोग करून घ्यायचा?
Yes sir. हा सर, प्रत्येक गोष्टीचे प्रोज अँड कॉन्स आहेत. जर आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने म्हणलो तरी एखादा खेडेगावात असणारा मुलगा कुठल्या कोचिंगचा असेल, ऑनलाईन सबस्क्रिप्शन वगैरे घेऊन त्याच्या स्टडीसाठी त्याचा पुरेपूर वापर करू शकतो. नेटच्या माध्यमातून विविध प्रकारची माहिती, current affairs update, day to day लाईफमधल्या ज्या अपडेटेड गोष्टी आहेत त्याचं ज्ञान म्हणजे तो घेऊ शकतो. पण त्या नेटचा वापर करणे त्या विद्यार्थ्याच्या माइंडसेटवर राहते की त्यानं त्याच्या मनोरंजनासाठी वापर करायचा की चांगल्या फ्युचरसाठी त्याचा वापर करायचा. तर नेटचा म्हणजे चांगला वापर होतो स्पर्धा परीक्षा क्षेत्रात. लेक्चर करणं असेल की भरपूर सारे लोक आहेत जे पुण्यात येऊन अफोर्ड नाही करू शकत, पुण्यात येऊन राहणे, क्लासेस वगैरे करणे, ते घरूनच पण त्या नेटच्या माध्यमातून.
तुम्ही स्वतः प्रिलिमचा अभ्यास कराडमधूनच काय?
येस सर, मी कराडमधूनच केला होता. आणि मी सर असं कुठला कोचिंग वगैरे लावलं नव्हतं, पण मला निश्चितच युट्यूबच्या माध्यमातून वगैरे असेल, व्हिडिओज बघणे असेल किंवा स्ट्रॅटेजीज वगैरे असेल, त्या गोष्टी मला ह्या करण्यासाठी मला नेटचा पुरेपूर वापर करून घेतला मी.
तुमचं नाव यादीत आलं PSI म्हणून, त्यावेळेस तुमच्या आई वडिलांची किंवा तुमच्या घरच्यांच्या लोकांची काय प्रतिक्रिया होती?
<laughs> निकाला दिवशी सांगायचं झालं तर इंटरव्ह्यू ज्या दिवशी शेवटचा इंटरव्ह्यू असतो शेवटच्या विद्यार्थ्याचा, त्या दिवशी जनरल मेरिट लिस्ट लावली जाते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही गोष्ट आमच्या पण कानावर आलेली की निकालाच लागणार आहे.
हम्म.
आणि मग आम्ही सर्वजण आमचे मित्रमंडळी वगैरे जसं चातक चकोर पक्षी आहेत की चंद्राच्या किरणाचे बाबा ती आतुरतेने वाट बघत बसतं, पावसाच्या पाण्याची आतुरतेने वाट बघत, आम्ही पण तशी निकालाची वाट बघत होतो आणि आस लावून बसलो होतो आम्ही, निकाल लागेल चांगला.
हम्म. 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 हम्म.
आणि ज्यावेळेला निकाल आलं, नाव बघितलं, खूप आनंद झाला.
हम्म.
घरच्यांना पण कळलं. एकंदरीत म्हणजे आनंदाचं वातावरण होतं. काका असतील, मित्रमंडळी वगैरे असतील, सगळ्यांनी डीजे वगैरे आणलेला आणि त्याचं आपलं परत सेलिब्रेशन वगैरे झालं.
हम्म. हम्म.
Then त्यानंतर आपलं सत्कार वगैरे. असं म्हणू शकता की मला रिअल लाईफमध्ये म्हणजे एवढे माझ्या ओळखीचे नसतील जेवढे मला हे पद भेटल्यानंतर ओळखी झाली माझी.
हम्म.
एकंदरीत खूप नातेवाईक वगैरे जेवढे मला असे वडिलांकडून किंवा आईकडून जेवढे असं नातेवाईक कळले नव्हते तेवढे ह्या पदावर सिलेक्शन झाल्यानंतर या पदानं मला तेवढे जास्त असे म्हणजे नातेवाईक दिले.
जे नवीन विद्यार्थी अभ्यास करतायत यांना तुम्ही काय सल्ला द्याल की त्यांनी आपण किती वर्ष अभ्यास करायचे हे काही निश्चित करणं गरजेचं आहे का?
येस सर, नक्की. स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्राकडे नवीन विद्यार्थ्यांनी वळताना एक स्वतःला टाइम लिमिट लावून घेतलं पाहिजे की मला हा इतक्या वर्षात मला अभ्यास करायचा आणि पोस्ट काढायचीच आहे. आणि सगळ्यांच्या ॲबिलिटी पोटेन्शियल वेगवेगळे, तर तुमच्या ॲबिलिटीज तुमच्या पोटेन्शियल लक्षात घ्या, त्यावर तुम्ही एक आपली कालमर्यादा ठरवा की एवढ्या वेळेत मला MPSC तून यश संपादन करायचंच आहे किंवा नाही झालं तर मला सोडायचीच आहे. मी अभ्यास करताना सुरुवातीला ठरवलेलं की मला 2च वर्ष करायचं आणि नाही झालं तर मला सोडून द्यायचंय. त्या 2 वर्षाची बघता बघता 3.5 वर्ष झाली, पण मला स्वतःवर विश्वास होता, कारण पहिल्याच प्रयत्नात प्रिलिम्स पण क्लिअर झालेली, मेन्सला पण चांगली मजल मारली होती पहिल्या प्रयत्नाच्या मानानं, आणि त्या मला गोष्टी कळल्या मग आणि मी प्रयत्न चालू ठेवला आणि झालो. तसं मग नवीन विद्यार्थ्यांनी पण येताना एक कालमर्यादा स्वतःला घालून ठेवा, त्याच्या दिशेने आगेकूच राहा, आगेकूच प्रयत्न करत राहा. आणि जर म्हणजे स्वतःच्या ॲबिलिटी पोटेन्शियल प्रत्येकाला माहीत असते, त्याच्या दिशेनं सगळ्या आपल्या वेळेचं नियोजन, अभ्यासाचं नियोजन करून तुम्ही पण यश संपादन करू शकता.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की आपण सोशल मीडिया बोलता बोलता इंटरनेटचा वापर सरांनी कशा पद्धतीने चांगला करून घेतला स्वतःच्या अभ्यासासाठी हे पाहिलेलं आहे. आतापर्यंतच्या चर्चेत आपण सरांचा प्रवास पाहिला, गुप्ता नावाचा व्यक्ती मराठी कसा झाला आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या PSIच्या परीक्षेमध्ये यश कसं मिळवलं हे सरांनी आपल्याला विस्तारानं सांगितलेलं आहे. महाराष्ट्रभरातल्या अशाच विद्यार्थी विद्यार्थिनींना तुमच्या समोर घेऊन येण्याचं काम इन्फिनिटी करत असते. मी मनोज सरांना अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी इन्फिनिटीला वेळ दिला आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद sir.
Thank you sir.